तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या वतीने स्वामी विवेकानंद 20 वर्षाखालील पुरुष राष्ट्रीय फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा छत्तीसगड येथील रामकृष्ण मिशन आश्रम, नरीनपूर येथे दिनांक 12 मे 2024 रोजीपासून होणार असून या स्पर्धेत Maharashtra राज्य 20 वर्षाखालील पुरुष फुटबॉल संघाचा समावेश आहे. या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेसाठी वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने Maharashtra राज्याचा फुटबॉल संघ नुकताच जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये केएसएच्या वतीने पाठविण्यात आलेल्या खेळाडूंपैकी शाहिद राजू मलकारी व आदित्य परशुराम कल्लोळी, पाटाकडील तालीम मंडळ अ फुटबॉल संघ, संकेत सचिन मेढे, खंडोबा तालीम मंडळ अ फुटबॉल संघ, दर्शन मनोज पाटील, प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ फुटबॉल संघ यांची निवड झालेली आहे. केएसएच्या फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी, विश्वंभर मालेकर, प्रदीप साळोखे तसेच प्रशिक्षक अमित शिंत्रे यांनी निवड चाचणीचे कामकाज उत्कृष्ट रीतीने पाहून या खेळाडूंची निवड केलेली होती. हे चार खेळाडू छत्तीसगड येथील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत Maharashtra राज्य संघातून राज्याचे व कोल्हापूरचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या चार खेळाडूंना संस्थेचे patron in chief Shri Shahu Chhatrapati Maharaj, patron member Yuvraj Sambhajiraje Chhatrapati, all India football federation कार्यकारिणी सदस्य, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष व केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती व ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन महिला समिती सदस्या व वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या महिला समिती चेअरमन मधुरिमा राजे छत्रपती तसेच ऑन जनरल सेक्रेटरी माणिक मंडलिक, ऑन जनरल सेक्रेटरी प्राध्यापक अमर सासने, ऑन फुटबॉल सेक्रेटरी राजेंद्र दळवी व केएसए फुटबॉल समिती सदस्य यांचे प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.